महाराष्ट्राच्या दिशेनं मोठं संकट, पुढील चोवीस तास धोक्याचे. एनडीआरएफच्या टीम झालेल्या आहेत सज्ज, तर अकरा जिल्ह्यांना हाय अलर्ट आहे. तर महाराष्ट्राला पावसानं झोडपून काढलं आहे. सध्या राज्यात जोरदार पाऊस सुरू आहे. दरम्यान आज देखील राज्यातील अनेक भागामध्ये भारतीय हवामान विभागाकडून अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर नागपूरसह विदर्भाला पावसानं झोडपून काढलं आहे. विदर्भात पावसामुळे मोठं नुकसान झालं आहे. हवामान विभागाकडून कोकणात पावसाचा हाय अलर्ट देण्यात आला आहे. कोकणातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये देखील काही भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकणातील काही भागांना पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. अरबी समुद्रकिनारी फिरू नका असं आवाहनही हवामान विभागाकडून करण्यात आलं आहे. तर मध्य महाराष्ट्रात देखील जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगलीसह कोल्हापूर जिल्ह्याला पावसाचा हाय अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाड्यात देखील आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यात आज जोरदार पावसाची शक्यता शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आली आहे.